हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तुमचं स्वागत आहे आपलं चॅनल ॲप्स आर्ट क्रिएशनमध्ये. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे रुचकर आणि टेस्टी भेंडीची भाजी. भेंडीची भाजी तर तुम्ही बऱ्याच वेळेस खाल्ली असेल, पण आज आपण ज्या पद्धतीने ही भाजी करणार आहोत ती खायलाही रुचकर लागते आणि अगदी भेंडी न खाणारेसुद्धा आवडीने खातील इतकी ही टेस्टी होते. तर भाजी बनवायला सुरुवात करूयात. चमचमीत भेंडीची भाजी करण्यासाठी मी पाव किलो भेंडी घेतली आहे. तर या भेंडीला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा आहे. देठाकडचा आणि खालचा भाग कट करून घ्यायचा आहे आणि नंतर अशा पद्धतीने कापून घ्यायचा आहे. नेहमीपेक्षा थोडंसं मोठं कट करून घेत आहे. यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे. 2 चमचे बेसन घालायचं आहे. या बेसनाला 3 ते 4 मिनिटं मंद आचेवर भाजून घेतले आहे. इथे मी आलं लसूण पेस्ट घेतली आहे. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेऊन त्याला खलबत्त्यात कुटून घेतलं आहे. अर्धा चमचा धने जिरे पूड घालायची आहे. अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ, 1 टेबलस्पून तेल, अर्धा लिंबाचा रस. लिंबाचा रस घातला की ही भाजी चिकट होत नाही आणि चवीला उत्तम लागते. हे सगळं हाताने मिक्स करून घेऊया. तर असे मसाले ताटात मिक्स करून घेतले तर भेंडीमध्ये हे मसाले छान मुरतात आणि मग भाजी खायला एकदम छान लागते. तर सगळं व्यवस्थित हाताने असं दाबून मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे असंच 10 मिनिटे ठेवायचं आहे, म्हणजे हे मसाले भेंडीमध्ये छान मिक्स होतात. 10 मिनिटे झालेली आहेत. गॅसवर मी कढई ठेवली आहे. यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की यात अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडायला लागली की लगेच अर्धा चमचा जिरे घालूयात. जिरे पण आता छान फुलले आहेत, तर 2 चिमूट हिंग घालूया आणि यानंतर कढीपत्ता घालूयात. त्यानंतर लगेच ही मसाला लावलेली भेंडी घालायची आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे, म्हणजे 3 ते 4 मिनिटं मोठ्या गॅसवर ही भेंडी परतून घ्यायची आहे. यानंतर 2 चमचा शेंगाचं कूट घालून परतून घ्यायचं आहे. साधारणतः 3 ते 4 मिनिटे ही भेंडी मी मोठ्या गॅसवर परतून घेतली आहे. तर आता गॅस मीडियमवर करूया आणि 2 मिनिटं यावर झाकण ठेवूया. इथे पूर्ण झाकण ठेवायचं नाहीये, थोडंसं वाफ जायला जागा ठेवायची आहे, म्हणजे वाफेचं पाणी या भाजीमध्ये पडणार नाही. आता साधारणतः 3 मिनिटे झाली आहेत, तर झाकण काढून घेऊया आणि छान भेंडी शिजेपर्यंत याला परतून घेऊया. अधूनमधून भेंडीला परतून घ्यायचं आहे, म्हणजे बुडाला ही भेंडी करपत नाही. तर इथे आपली भेंडीची भाजी तयार झाली आहे.
तुम्ही भेंडीच्या भाजीचा रंग पाहू शकता, कसा एकदम मस्त रंग आलेला आहे. शेवटी यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर अशा पद्धतीने ही भेंडीची भाजी जरूर करून पहा, चवीला छान लागते. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटणार आहोत एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Thanks for watching.